नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. स्वामींचे भक्त असाल, स्वामींचे सेवेकरी असाल आणि स्वामींवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे मंगळवारच्या दिवशी आलेले लक्ष्मीपूजनाबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती. मित्रांनो, मंगळवार लक्ष्मीपूजन दिवाळीचा सगळ्यात मोठा दिवस हा मानला जातो. या दिवशी तुम्हाला काहीच नाही जमले तरी चालेल, परंतु स्वामींनी सांगितलेले हे काम तुम्ही नक्की करावे. हे काही अशी कामं आहेत मित्रांनो जे स्वामींनी हयात असताना आपल्या भक्तांना, आपल्या सेवेकऱ्यांना सांगितलेले आहेत. आणि जोही व्यक्ती, जोही भक्त, जोही सेवेकरी हे कामं नित्यनेमाने, विश्वासाने, श्रद्धेने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करतो त्याच्यावर लक्ष्मीची कृपा नक्की होते, त्याच्या घरावर लक्ष्मी प्राप्ती होते, त्याच्या घरामध्ये लक्ष्मी वास करते आणि त्याच्या घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. म्हणून स्वामींनी सांगितलेले हे काम तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अवश्य तुम्हाला करायचे आहे. अगदी सोपी कामं आहेत. यावर्षी लक्ष्मीपूजन हे एकवीस तारीख मंगळवारच्या दिवशी आहे. संध्याकाळी शुभ मुहूर्तावर आपण लक्ष्मीपूजन करायचं आहे आणि त्यानंतर आपण लक्ष्मीची सेवा करावी, मंत्रजप करावं, स्तोत्र वाचन करावं, जेही तुम्हाला जमतं ते करावं. परंतु दिवसभरातून सकाळी उठल्यावर अभ्यंग स्नान केल्यानंतर तुम्ही हे कामं करायची आहेत. हे कामं कोणती? तर सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी अभ्यंग करा आहे. अभ्यंग स्नान तुमचं झाल्यानंतर तुम्ही घरामध्ये, तुमच्या घरात जर गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडायचं आहे, गंगाजल नसेल तर गोमूत्र शिंपडायचं आहे आणि गोमूत्र सुद्धा नसेल तर शुद्ध पाण्यामध्ये चार पाच तुळशीच्या पानं टाकून ते शिंपडायचे आहे. याने घर आपलं पवित्र होतं, शुद्ध होतं. त्यानंतर आपल्या मुख्य दाराच्या दोन्ही साईडला सकाळी पहाटे दोन दिवे लावायचे आहेत, एक उजव्या साईडला, एक डाव्या साईडला. आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी तुमच्या घरातल्या ज्याही मुख्य वस्तू असतील, मग टी व्ही असेल, फ्रीज असेल, जेही असेल, गाडी असेल, स्कूटी असेल, सायकल असेल, जेही तुमच्या घरातल्या मोठ्या मोठ्या वस्तू आहेत त्यांचे पूजन करायचे आहे. आणि सगळ्यात आधी तुमचे जर स्वतःचं घर असेल तर तुम्ही त्या स्वतःच्या घराचं पूजन करायचं आहे. हे पूजन कसं करायचं तर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपण जाऊन बसायचं आहे आणि आरती ओवाळायची उंबरठ्याची, हळदी कुंकू अक्षत फुलं व्हायचे, नमस्कार करायचा, प्रार्थना करायची. कारण त्या वास्तूमध्येच आपण राहतो आणि त्या वास्तूमध्येच प्रत्येक गोष्टी येते, मग ती अशुभ असेल किंवा शुभ असेल, तर प्रत्येक गोष्ट ही शुभ होऊन आपल्या घरात यावी अशी प्रार्थना करावी. सगळ्यांचं भलं व्हावं, रोगराई या वास्तूमधून आणि या वास्तूपासून दूर राहावी अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. तर अशा ह्या सोप्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला सकाळी उठल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर करायच्या आहेत. तर नक्की करा, खूप लाभ होतो आणि लक्ष्मीपूजन हा वर्षातून एकदा येणारा सण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.